पण या हिंदुत्वाने भारावलेल्या महाराष्ट्राला त्यांचं हिंदुत्व तोडण्याचं काम प्रामुख्याने या महाराष्ट्रामध्ये शरद पवारांनी केलं आणि ते म्हणजे जाती जातीमध्ये भेद निर्माण केले. मी माझ्या अनेक सभांमध्ये सांगितलं, उद्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो, शिवसेना असो, भाजपा असो, तुमची काँग्रेस असो, NCP असो, हे राजकीय पक्ष मेले तरी चालतील, महाराष्ट्र जगला पाहिजे. हा खरं तर महाराष्ट्र संपूर्णपणे हिंदुत्वाने भारावलेला महाराष्ट्र, पण या हिंदुत्वाने भारावलेल्या महाराष्ट्राला त्यांचं हिंदुत्व तोडण्याचं काम प्रामुख्याने या महाराष्ट्रामध्ये शरद पवारांनी केलं आणि ते म्हणजे जाती जातीमध्ये भेद निर्माण केले. आज तुमचेही अनेक लोक, तुमचे नातेवाईक, तुमचे मित्रपरिवारातले लोक महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी राहत असतील. आपण जरूर त्यांना सांगा की यातनं किमान यातनं तरी महाराष्ट्र बाहेर आला पाहिजे. मी माझ्या अनेक सभांमध्ये सांगितलं, उद्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो, शिवसेना असो, भाजपा असो, तुमची काँग्रेस असो, NCP असो, हे राजकीय पक्ष मेले तरी चालतील, महाराष्ट्र जगला पाहिजे. आणि ज्या प्रकारचा उत्तर प्रदेश, बिहारमध्ये ज्या प्रकारचं राजकारण चालतं तसं महाराष्ट्राचं होऊ नये. अत्यंत भीषण आणि घाणेरडी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. हे महाराष्ट्रामधला जो एकोपा, आमच्या संत परंपरा, आमच्या संतांनी जी दिलेली शिकवण, एकोप्याची शिकवण, एकत्र राहण्याची शिकवण, सगळं विसरून चाललोय आपण. का? यांच्या स्वार्थी राजकारणासाठी. यांना स्वतःच्या स्वार्थाशिवाय दुसरी गोष्ट काही दिसत नाही. 2019ची निवडणूक आपण विचार करून बघा, या मुंबईमध्ये असू देत किंवा या शिवडी मतदारसंघामध्ये आपण घेऊया. या शिवडी मतदारसंघामध्ये आहे, मागच्या वेळेला शिवसेना भारतीय जनता पक्षाला लोकांनी मतदान केलं आणि शिवसेना भारतीय जनता पक्षाला मतदान केल्यानंतर निकाल ज्या वेळेला लागले त्यावेळेला शिवसेना उठली आणि ज्यांच्या विरोधात निवडणुका लढवल्या त्यांच्याबरोबर जाऊन बसली, फक्त मुख्यमंत्री पदाची गळ्यात माळ घालण्यासाठी. तुम्हाला कोणाला विचारलं होतं? तुम्हाला कोणाला सांगितलं होतं? तुम्हाला तुमच्या मताचा हा अपमान नाही वाटत? काँग्रेस राष्ट्रवादी नको म्हणून तुम्ही युतीला मतदान केलं आणि त्याच्यानंतर निकालानंतर एक पक्ष त्यातला उठतो आणि ज्यांच्या विरोधात निवडणूक लढवली त्यांच्यावर जाऊन बसतो स्वतःच्या स्वार्थासाठी.
हे कोणतं राजकारण आहे? मी देशामध्ये आजपर्यंत देशाच्या राजकारणात अशी बघितलीच नाही गोष्ट की ज्यांच्या विरोधात निवडणूक लढवली, निकालानंतर त्यांच्या बरोबर जाऊन बसले. हे सगळं तुम्हाला ना, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला विसरायला लावतायत. कशातनं? जातीतनं. म्हणून काल परवाकडे मी एक उदाहरण दिलं की छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर, त्यांचं निधन झाल्यानंतर, ही समाधी विमाधी नंतरची गोष्ट, पण जे काय तिथे त्यांना त्यांच्या अंत्यविधी जिकडे झाले त्या जागेवरती बऱ्याच वर्षानंतर तिथे पहिल्यांदा जर कोण गेलं असेल तिथे, तर ते आमचे ज्योतिबा फुले गेले महाराजांच्या समाधीच्या इथे. आणि त्यांनी पाहिलं की तिकडे काहीतरी सगळी अशी उद्ध्वस्त झालेली गोष्ट होती. अनेक लोक गेले असतील, आपल्याकडे काय मूर्खांचा बाजार आज नाही तेव्हा पण असेल. आणि ती उद्ध्वस्त केली कशासाठी? की त्या समाधीमध्ये काहीतरी लपवलं असेल, सोन्याच्या मोहरा असतील, हिरे माणके असतील, काहीतरी काहीतरी डोक्यामध्ये, त्याच्यामुळे ती उद्ध्वस्त केली. पण ती गोष्ट बघायला कोण गेलं पहिलं? आमचे ज्योतिराव फुले. ज्योतिराव फुलेंनी तिथे शपथ घेतली की मी इथे एवढंच फक्त सांगतो की तुमच्या विचारांचा मी प्रचार करीन. 18 पगड जातींना एकत्र घेऊन ज्या माणसाने स्वराज्याची स्थापना केली तिथे जाऊन ज्योतिराव फुलेंनी ही शपथ घेतली की तुमच्या विचारांचा प्रचार करीन.